हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलीगप्पामध्ये. आज मी आले kamali या मालिकेच्या सेटवर, जिथे माझ्यासोबत kamali आणि Anika आहेत. तुम्हा दोघींचं स्वागत आहे. कशा आहात दोघी?
मस्त. तुम्ही कसे आहात?
मस्त, तू कशी आहे?
खूप छान, मजेत. तुम्ही घेऊ शकता. कशी चालली आहे Shooting आणि दुसरीकडे दिवाळीची तयारी? कारण आता दिवाळी तोंडावर आलेली आहे.
मस्त. म्हणजे Shooting तर एकदम जोरदार चालू आहे, कारण की सगळ्यांनाच दोन दिवाळीच्या सुट्ट्या हव्यात.
हो.
त्यामुळे खूप आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की आम्ही जास्तीत जास्त Shooting करून ठेवू, सो that सगळ्यांनाच घरी जाऊन दिवाळी, आणि दिवाळी कोणाला नाही आवडत म्हणजे सगळ्यांनाच असं वाटतं की त्यांनी आपल्या आपल्या घरी जाऊन छान सेलिब्रेट करावं फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत. सो तेच आम्ही खूप एक्सायटेड आहोत की आता आलीच अशी दिवाळी समोर आणि
हां. आणि ड्रेसेस फायनलाइज होत नाहीये दिवाळीचे.
हो, आता तेच चाललंय आता.
आम्ही सगळे खूप फ्रस्ट्रेटेड आहे. स्क्रोल, स्क्रोल, स्क्रोल करतात.
सतत करतोय हो.
सतत डोक्यात तेच आहे, दिवाळीला ड्रेस काय घालणार?
काय घालायचंय हो.
तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
चर्चेचा विषय.
हो.
आताच अवॉर्ड फंक्शनच्या कपड्यांचं झालं, आता <laughs>
हो, त्याच्यासाठी झालं. <laughs>
कपड्यांचा चर्चा कधी संपतच नाही.
कपड्यांचं संपतच नाही. सो आता दिवाळीच्या कपड्यांची चर्चा.
<chuckles> आता विजयाचा बर्थडे पण आहे.
मग ऑनलाईन शॉपिंगच प्रिफर करताय की ऑफलाईन?
येस. हा, दोन्ही कराय म्हणजे ऑनलाईनच.
मला ॲक्चुअली ऑफलाईन खूप आवडतं. I prefer की मी तिथे जाऊन असं बघून मग सिलेक्ट, भैया ये दिखाओ, वो दिखाओ, वो दिखाओ करत तसं आहे माझं.
<laughs>
त्यामुळे मी ऑनलाईनमध्ये मला तसं करता नाही येत तर आवडत नाही. पण आता एवढा या शेड्यूलमुळे वाटत नाही ना करता येईल, बट तरी मी करेन. रात्री जाईन पण ऑफलाईनच घेईन.
रात्री कोणतं दुकानदार चालू असतो?
उल्हासनगरला सगळे असतात. <laughs>
उल्हासनगर. नाही, मला एथनिक वेअर फक्त ऑनलाईन शॉप करायला आवडतं.
हां.
माझं उलटं आहे.
आणि वेस्टर्न वेअर मला
हां.
ऑफलाईन.
ऑफलाईन. म्हणजे मी दोन्ही पण करते, पण जास्त मी प्रेफरन्स एथनिक मी बाहेर नाही, दुकानातून आता बंदच झालं घेणं, कारण की थोडंसं छान असं जरा छान छान ड्रेसेस अनारकली आणि वेळही नाही आहे म्हणा, पण आता ऑनलाईनच सगळं, कारण वेळच नाही.
हां. बरं. कपड्यांचं झालं. इतर दिवाळीचं काही म्हणजे घरी मदत कर हां.
आईला खूप टेन्शन आहे साफसफाईचं.
हां.
खूप म्हणजे खूप टेन्शन आहे.
हां.
त्या दिवशी ती टेन्शन अशी झालेली, मी कसं करू आणि हेन तेन तेन. त्यामुळे तिला स्ट्रेस आहे. बट मी तिला बोलली की अरे तू जा घरी आणि करून ये, काही स्ट्रेस नको घेऊ.
हं.
बट ते आवराआवरीचं आहे, त्याच्यानंतर फराळाचं टेन्शन आहे.
हं.
पण त्यासोबत ते टेन्शन ना फार गोड वाटतं, ती वाईब्स एकदम गोड वाटते.
हां.
दिवाळी येते ती वाली वाईब्स असते.
हां.
त्यामुळे टेन्शन तर आहे, पण गोडवालं टेन्शन आहे.
तुझा हातभार लागतोय का?
कसं शक्य आहे?
<laughs> नाही, फक्त
<laughs>
<laughs>
सजेशन्स म्हणजे बोलून देऊ शकतो आपण. आई हे
हो,
ते करते, ते
कर, आई ते कर.
ते हां, तेवढंच करता येईल आपल्याला तेवढंच.
तेवढं करते, ती फोनवरती करते. माझ्या घरी आता तर सुरूच झाली आहे सगळी लगबग, आणि आम्ही सगळे एकत्रच राहतो, त्यामुळे घरी आईला आता आता हेल्प करायला जेव्हापासून दादाचं लग्न झालं तर वहिनी आहे, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही आहे.
विजय तू? हं. हं.
सो आई वहिनी करतातच, आणि ताई पण जवळच राहते माझी, तिचं सासर जवळच आहे, त्यामुळे ती पण येते आणि हेल्प करते. फक्त माझं एक असतं की कुठला तरी एक पदार्थ, मोस्टली चकली किंवा शंकरपाळी किंवा करंजी, ह्या तिन्हीपैकी आईला मी सांगून ठेवलेलं असतं की एक पदार्थ फक्त ठेवायचा, कारण मोस्टली मी आदल्या दिवशी, दिवाळीच्या आदल्या दिवशीच घरी जाते.
आणि ते मी हां, हां.
मग ते त्याच्या आधी सगळा फराळ तयार असतो. पण मला ते खूप आवडतं.
हिच्या आईच्या चकल्या खूप सुंदर असतात हां, बाय the way.
yes. तर मला खूप आवडतं ती सगळी प्रिपरेशन, त्या सगळ्या प्रिपरेशनमध्ये असं मला हातभार लावायला किंवा मदत करायला मला खूप आवडतं. सगळे सणच खूप आवडतात. त्यामुळे त्याच्या मागची जी लगबग असते ती पण मला खूप आवडते.
हां.
जसं गणपतीच्या वेळी गणपतीचे डेकोरेशन असो किंवा सगळ्याच गोष्टी असो, तयारी असो.
हां.
सो दिवाळीत मी आईला सांगून ठेवलेलं असतं जेव्हापासून काम करायला लागले तेव्हापासून की एक पदार्थ ठेवायचा थोडासा, मग तो मी गेल्यावरती रात्री बनवते, तर मला पण जरा आनंद मिळतो, ती पण छान असते की तिने केलं म्हणून आणि
ठेव. हां. करायचं. थोडंसं हो, काहीतरी केलं.
मला ते ना हे
करते.
आणि त्यानेच मला वाटतं की दिवाळी आली असं
आवडतं.
असं फील होतं.
फील होतो.
हो, अगदीच. म्हणजे नुसतंच जाऊन रेडी होणं आणि नुसतं फोटो काढून म्हणजे ते
हो. हां, फोटो काढणं नाही दिवाळी.
नाही, मला ते दिवाळीत ते आवडतं.
काय.
ते शंकरपाळ्या लाटायला आणि त्याच्यानंतर ते कंटेनर
हां, ते कटिंग करायला.
त्याचं कटिंग.
येतं ना, त्याच्यानं शेप द्यायला, कटिंग द्यायला, I love it.
हां, ते असं गाडी जाते ना ते.
हां, गाडी जाते व्हील.
<laughs>
लहानपणापासून आवडतं. तर माझ्या आईच्या शंकरपाळ्या खूप सुंदर असतात, खूप सुंदर. तर ते मी तिला कट करायला मदत करते आणि मग ती तळते वगैरे.
Very good.
पण यंदा आता माहीत नाही ते पण करता येईल की नाही. आणि रांगोळी काढायला पण मी मदत करते, तर ते पण.
हं, हं, हं. रांगोळी तर दोघींना येते रांगोळी वगैरे?
रांगोळी माझे दर दिवाळीतले प्रयत्न असतात करायचे, जे ते स्टेन्सिल आणि साच्यानेच करते. असं फार माझी ग्रेट ड्रॉइंग नसल्यामुळे किंवा आर्टिस्टिक असा हात
हां, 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 हां. ग्रेट.
माझं
नसल्यामुळे तो मी मला जमेल तसं पण करते.
जमेल तितकं.
मला आवडतं रंग भरायला किंवा जर स्टेन्सिलने असेल त्यांनी पण त्याच्यातही कला आहे, स्टेन्सिलने
हं.
हो, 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 हो.
करण्यात त्यालाही <laughs> वेळ जातोच तेवढा, पण करून ते बाहेर असते मी, म्हणजे दरवाजाच्या बाहेर 2 तास तरी मी असते आणि माझं चालू असतं.
आहे. आमचं तर रात्रभर चाललेलं असतं, कारण माझी आई रांगोळी टीचर आहे. त्यामुळे तिला रांगोळी एकदम स्पेसिफिक पाहिजे, व्यवस्थित पाहिजे.
हो. हं, हं.
आणि तिचं बघून-बघून मी शिकली नाहीये. ती टीचर असून मी तिच्याकडनं नाही शिकली, पण 100 मुलं येऊन शिकून गेले.
येऊ शिकली.
पण मी नाही शिकली. पण हां, तिचं बघून-बघून थोडंफार तर येतं ना. आता आईला आपण बघतो तर थोडंफार आपल्यात गुण येतात.
हां, हां, हां. हो.
तर मला थोडंफार येतं.
वाह!
डिझाईन्स अगदी तिच्या एवढे सुंदर काढता नाही येत किंवा रंग तिच्या एवढे सुंदर नाही भरता येत, पण समवेअर क्लोज मला येतं. तर ते मी करते आणि आम्ही रात्री पण बसून करतो, सकाळी उठून-उठून पण करतो. तर ते पण फार मजेदार असतं.
वाह!
मजेदार असतं.
<chuckles> म्हणजे आहे दिवाळीची सुरुवात झालेली आहे म्हणू शकतो.
येस.
हो.
तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. यातून वेळ काढून घरच्यांसोबत छान दिवाळी साजरी करा. Thank you so much. आणि प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना आम्ही हेच सांगू की तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. हार्दिक.
हां ठीक आहे, हार्दिक शुभेच्छा, खूप शुभेच्छा.
हां.
आणि आमच्या मालिकेवर असंच प्रेम करत राहा. सोमवार ते रविवार रात्री 9 वाजता आपल्या झी मराठीवरती पाहायला विसरू नका Kamali.
फक्त आणि फक्त Zee Marathi. Kamali. <chuckles>
Thank you so much.